खूप फनी आहेत.
<laughs> ती तर आहे, मजा आलीच पाहिजे, त्याशिवाय काय होणार.
हो.
फोटोशूट चालू आहे, त्यांचे ट्रेडिशनल कपडे वगैरे घालून भरपूर आहेत लोक. आणि हा ससा बघू शकता, असला भारी आहे. आणि बकरी पण आहे. हातात विणतात बघा या टोप्या वगैरे. अं, हिडिंबा टेम्पल जवळ आलोय ना, ही गर्दी बघू शकता दर्शनाला. या साईडची लाईन चालू आहे, इथून आहे पूर्ण आणि प- पूर्ण राऊंड मारून दर्शन घ्यायचं आहे. भरपूर जुना मंदिर आहे, बघू शकता.
या होलसेल रेट, होलसेल ना रिटेल मध्ये भेटते.
सुन के देखो, बहुत तगड़ी चीज है साहब।
रिटेल मध्ये भेटेल का?
इधर
रिटेल मध्ये
रिटेल आहे, होलसेल आहे बाबा.
हे झाला देखो, सुन के देखो इधर भी।
किती आहे भैया, कितना प्राइस?
दो सौ का डब्बी है, टू हंड्रेड का लगा दिया बोनी का टाइम इसके लिए।
ओनली फॉर उरणकर.
उरणकरांसाठी ना?
देखो ऐसा होता है सर, ऐसा देखो इधर देखो, खेती खेती बताओ, खेत इसका बगीचा बताओ।
आहे का?
देखो ऐसा बगीचा है, ऐसा तीन पत्ती है, सब में तीन पत्ती खोल के देखो।
हा,
इसको हलवा में, दूध में, चावल में, स्वीट में, बिरयानी, हर चीज में यूज करो, कभी खराब नहीं होता दस बीस साल भी। देखो पूरा खेती होता है इसमें, दो महीने का ठेका लेता, तोड़ता है।
केसर वलकाचा असेल तर तो पाण्यामध्ये टाक.
देवी घूम लिया ना, कैसा लगा?
हा.
बढ़िया, ठीक है। अभी आप लोगों को गाड़ी नीचे मॉल रोड पे छोड़ेगी, ठीक है। जहाँ स्टेयर्स के पास आप लोग को छोड़ेगी गाड़ी, आप लोग को वहीं एक टाइम जो हम लोग ग्रुप में देंगे उस टाइम में आप लोग को वहीं वापस आना है, ठीक है। मोनेस्ट्री का लोकेशन मैं ग्रुप में डाल दूंगा, ठीक है। वन विहार में फिफ्टी रुपीज पर पर्सन टिकट है, इफ आप लोग को जाना है तो आप लोग जा सकते हैं। मोनेस्ट्री लेकिन देख के आओ, मोनेस्ट्री अच्छी चीज है, ठीक है। बुद्धिस्ट मोनेस्ट्री वो आप लोग देख के आओ।
हिडिंबा टेम्पलचं दर्शन वगैरे झालं आहे. आता मी चाललोय माल रोडला थोडी शॉपिंग करायला. बघू इथं काय चांगला भेटतं ते नक्की घेईन. म्हणजे तिथे स्वेटरच जास्त भेटतात, स्वेटर आणि मफलर्स तेच जास्त सामान आहे, बाकी काही इथं जास्त भेटत नाही. बघू इथं चांगला वाटलं तर घेईन. पायऱ्या चढते, बसने आम्हाला सोडलाय खाली, जाऊन शॉपिंग करतो थोडीशी. तर हा समोर इथं मनालीचा बस स्टॉप आहे आणि या साईडला पण जॅकेट्स वगैरे आहेत. आणि हे सर्व या मार्केटमध्ये दुसरं काय भेटत नाही, जॅकेट्स, शॉल, कानटोप्या हे सर्व भेटतात, कारण का थंडीच एवढी इथे जास्त असते, त्याच्यामुळे काही जास्त काय भेटत नाही. हा स्टेशन समोर आणि सर्व शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तिथं, बँक बिंक सगळाच आहे. आणि हा मंदिर पण बघू शकता, जुना एकदम मंदिर आहे. तर गर्दी कमी आहे, संध्याकाळी भरपूर गर्दी होते. तर बघू इथं काय काय घेता येत आला असला घेता आलं तर नक्कीच घेईन. खूप मस्त लोकेशन आहे, नक्कीच एकदा व्हिजिट करा. पण इथं बार्गेनिंग करायला लागते. नॉर्मल तुम्ही जर बघितला ना, पाचशे रुपये सांगून तीनशे दोनशे रुपयेपर्यंत देतात. तिथं थोडंसं बार्गेनिंग करायला लागेल, त्याशिवाय नाही तुम्हाला इथं जास्त पैसे पे करायला लागतील. तर मी चाललोय मेन मार्केटमध्ये, जरा बघतो काय घ्यायचं असेल तर. मंदिर मस्त आहे पण इथला.
आता आलोय जरा आमच्या ग्रुपमध्ये गाड्यांना फ्लॅग वगैरे घेतोय. बॅग पण नाश्ता करून झाला, पण आता भूक लागली तर इथून मी मोमोज खाले आणि इथं मी बर्गरची ऑर्डर दिले. बर्गर आणि पास्ता सांगितलंय. ते खाऊन झाल्यानंतर मग आता निघू आम्ही बसच्या सोबत. बटाट्याचे घेतले आहेत पेरी पेरी आणि हा शॉप आहे, मस्त लागते, टेस्ट चांगले, बर्गर पण मस्त लागला. आणि आता उत्सव आहे गेला आहे या आणायला, दूध आणायला, गरम दूध. आणि तो तिथं दिसतोय लांबून, हा बघा आलाय दूध, हा गरम दूध. हा मलाही दूध आहे ॲक्च्युली, पण आता थंडी एवढी आहे तर खायलाच पाहिजे. आता भेटूया हे दूध वगैरे पिऊन झाल्यानंतर. Bye bye. Pasta पण आलाय, थंडी जास्त म्हणून हे पण खाऊया. हा होता मनाली मार्केट होता माल रोडचा. तर शॉपिंग पण केली आणि नाश्ता पण केला भरपूर, पास्ता बिस्ता खाला आम्ही. आता जातो बसमध्ये, बसमधून तुम्हाला भेटू डायरेक्ट कसोलला. तीन तास लागतील कसोलला पोचायला. त्याच्यामध्ये जर जेवायला थांबलो तर आम्ही जेवणार नाही, आम्ही फुल खालाय, पण त्याच्यासाठी आम्ही आता जाणार कसोलला कॅम्पमध्ये. तुम्हाला दाखवतो तिथला कसा आहे ते. Bye bye. Finally आता मनाली सोडतो आम्ही आणि चाललो आता कसोलला. आता बसमध्ये आहोत, तर तुम्हाला शॉल बनवायची, ही शॉल बनवतो ते बघा, ही मशीन आहे, या मशीनवर हे सर्व बनतंय बघा. सर्व हँडमेड शॉल आहे तिथे आणि आतमध्ये सर्व ड्रायफ्रूट वगैरे भेटतात ते. शॉल आहे ते हँडमेड. मध्ये गेलो होतो पण खूप महाग आहे. फॅक्टरी नावाला आहे पण एवढा महाग आहे नाही तर मजाच नाही आली. रेट वगैरे तेच मार्केटमध्ये शंभरला भेटते, इथं ते दोनशे रुपये सांगतात. तर मतलब नाही, घेऊ नका इथे येऊन. काय कसोलला पोचलोय आणि हा आमचा रिव्हर साईड कॅम्पिंग आहे, बघू शकता इथे लाईट्स वगैरे जरा डी आमच्या इथं म्युझिक नाईट आहे, डीजे नाईट तर आमच्या तिथे झाले. मी मनालीला गेलोच नाही कारण का थकलो होतो. तर हे आमचे कॅम्प आहे सध्या. हा रोड जातोय तिकडे नदीच्या इथे, व्ह्यू बघू शकता इकडचा. आता दिसणार नाही एवढा क्लॅरिटी, हा तुम्हाला उद्या दाखवेन मी, उद्याच्या म्हणजे पुढच्याच ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि आता रूम वगैरे घेतो, फ्रेश होऊन जेवून मग इथे म्युझिक नाईट आहे आमची. म्युझिक नाईट झालं की नंतर मग हा ब्लॉग इथे एंड करू. बाय बाय. आता भेटू रूममध्ये, फ्रेश होतो जाऊन पहिले. तर हा कसोल रिव्हर साईड कॅम्पचा हा इकडे आहे. तर हे समोर तिकडं पहिलं मी त्या ऐकलं होतो, यासाठी लिंक होतं, समजून नाही येणार तुम्हाला एवढा. है ना आपने?
हाँ जी, आप है ना, वो तो मेरे को पता है।
हाँ, स्काय है.
कितने लोग हो आप?
हम लोग आठ लोग हैं.
आठ लोग हो आप।
ये कैंप है, कॅम्प आहे.
फर्स्ट कैंप में जो है।
त्याच्यामध्ये चार लोक झोपू शकतात. हाय चांगला, आपण बघूया आता कोणता घेतोय तो आम्ही. आता हा मला टेंट भेटला आम्हाला चौघा जणांना, चौघांच्या ग्रुपला. आता हा एक बेड आहे, समोर एक बेड आहे. चौघा जणांसाठी एक रूम आहे आणि इथं इथं अटॅच बाथरूम पण अटॅच आहे त्याला. आयटम बाकी काहीच नाही. आजचा जेवण एकदम साधा आहे. अं, चण्याची डाल आहे, भात आहे, सलाड घेतलं, पनीरची भाजी आहे, हा चिकन घेतला मी थोडासा टेस्टिंगला, इथला लोकल आहे. आणि ते आपली चपाती, बस एवढाच खाणार आहे आज, कारण का इथं जास्त काय खास वाटत नाही. आणि हा बघा पूर्ण नॉर्मल सेटअप आहे, पण टेस्ट नक्कीच सांगा तुम्हाला.
आई तू कोणाला पावली ग, आई तू कोणाला पावली,
आई तू कोणाला पावली गो, आई तू कोणाला पावली.
पावली संकेत या भगवाला गो, संकेत या भगवाला.
पावली संकेत ये बनवाला गो, संकेत ये बनवाला.
आई गो, आई तू कोणाला पावली.